हॅलो गाईज, तर आज आम्ही जात आहोत ठाण्याला माझ्या काकांकडे. तिथून भांडुपला जाणार आहोत संध्याकाळी. आणि उद्या परतावण्याचा पण व्हिडिओ, म्हणजे उलगवणी बोलतात, तर त्याचा पण व्हिडिओ मी बनवणार आहे. तर बघू काय काय होतं आहे. कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगला आणि नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा.
उद्याचा व्लॉग अपलोड करण्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे, तर तुम्ही पण एक्सायटेड व्हा. उद्याचा व्लॉग बघण्यासाठी खूप मजा मस्ती असणार आहे त्या व्लॉगमध्ये सुद्धा, तर कंटिन्यू राहा असेच आपल्या चॅनलवर. आणि मी एक ट्रेनमध्ये गर्दी असल्यामुळे जास्त शूट नाही केलं. मग आम्ही दादरला पोहोचलो.
दादरची गर्दी. आता आम्ही ठाण्याला पोचलोय. बघू पुढे पुढे कसं होतंय ते. हे ठाण्याचं बस डेपो आहे, बघू शकतो. सगळी रिक्षाची लाईन आहे, बघू शकताय. रिक्षाला इकडे लाईन लावावी लागते. रिक्षामध्ये आता बसलोय आम्ही, काकाच्या इथे जातोय आता. बघू काय काय कॅप्चर करायला भेटतं. काका, खूप ट्रॅफिक आहे आणि ऊन पण आहे, त्याच्यामुळे कंटाळा आलाय जाम. पोचलोय काकांच्या इथे. हम्म? तिकडे असेल.
हा काकांच्या सोसायटीतला एरिया आहे पूर्ण. खूप छान शांतता आणि थंडावा आहे, खूप छान वाटतं. हे काकांचं घर आहे, 4 BHK flat आहे. खूप छान वाटत. आम्ही जेवायला बसलेलो डायनिंग टेबलवर. जेवण वगैरे झालं, थोडा वेळ गप्पा गोष्टी मारल्या आणि आम्ही निघालो. काकाने आपल्या गाडीमधून आम्हाला बस स्टॉपपर्यंत सोडलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही तिकडून बसने गेलो. बस स्टॉपवर उतरून काका आणि दादा घरी गेलेत. मग आम्ही इकडून बस पकडली आणि स्टेशनला गेलो.
सो आता आम्ही ठाणा स्टेशनला आलो इकडून, इकडे बसने, आणि आता ट्रेन पकडू आम्ही.
हे ठाणे स्टेशन आहे. ही वंदे भारत ट्रेन आहे बघा. आता आपण भांडुपला जायला निघालोय. बघू पुढचा प्रवास कसा होतोय. आता पोचलो आम्ही भांडूप स्टेशनला, बघू शकता.
स्टेशनवरून आम्ही बस पकडली. त्याच्यानंतर मग आम्ही मोठी मावशी भेटली, तिला घेऊन मग रूमवर गेलो एकत्र सगळे.
आता आपण मावशीच्या इथे पोचलोय भांडुपला, बघू शकता.
घरी गेल्यानंतर खूप थकलो होतो, त्याच्यामुळे थोडा वेळ आराम केला. त्याच्यानंतर मग बायकांनी सर्व मिळून, शेजारी वगैरे आलेले, मावशा वगैरे, मम्मी वगैरे यांनी वाटणाची तयारी केली दुसऱ्या दिवशीची आणि सगळं आवरून मग आम्ही झोपून गेलो.